हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तर गोड ताईंचे, मैत्रिणींचे, ताईंनो परत मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर हे बघू शकताय, देव साफ करायचे होते, तर रुपेरी जे लिक्विड आहे ते खूप ट्रेंडला सध्या चालू आहे. तर मी पण तेच लिक्विड आणलं होतं, पण खूप मोठी अशी फजिती झाली. फजिती पण म्हणू शकता किंवा फजिती नाही झाली, असं दोन्ही पण म्हणू शकता. तर तुम्हाला वाटेल ते, तर मला तर असं वाटतं की माझी फजितीच झाली. कारण ना देव साफ करायला घेतलं, कॉटन घेतला आणि ते लिक्विड घेतलं, पण देव काय व्यवस्थित म्हणजे क्लीन होत होते. जे काळे झाले होते डाग ते क्लीन होत होते, पण त्याची शाईनच पूर्णपणे गेली होती. म्हणजे व्यवस्थित वाटत नव्हतं, चिकटपणा आला होता. तर हे बघू शकताय, देव एवढे असे खराब झाले होते, म्हणजे काळे झाले होते. आणि हे रुपेरी लिक्विड आणलेलं, तर ते मी लावलं, कॉटनला घेतलं, म्हणजे कापूसमध्ये टाकून घेतलं मी आणि ते लावत होते. हातालाही खूप प्रॉब्लेम होत होता. तुम्ही जर आणता तर खात्री करून घ्या पहिलं दुकानदाराकडनं किंवा कुठल्याही म्हणजे चांगला असा व्हिडिओ बघा. मी असं म्हणत नाही माझा व्हिडिओ बघूनच तुम्ही सजेस्ट करा की हे चांगलं आहे की वाईट आहे. चांगलंही असू शकतं. आणि मला तर त्याचा म्हणजे अनुभव किंवा बोलतो ना आपण, बरोबर हे झालं नाही. बघा, तर एवढं काळं आहे सर्व, तर ते पूर्ण क्लीन होत होतं, पण त्याचं जे लिक्विड आहे केमिकल, त्याचं रिॲक्शन ते वेगळंच होत होतं. कारण आहे ना, त्याचं हे वेगळंच होत होतं. एकदम पांढरे असे देव पडले होते पांढरे, आणि हातालाही मला खूप प्रॉब्लेम व्हायला लागला होता केमिकल असल्यामुळे. त्याचा वासही ना म्हणजे असं एवढा म्हणजे हे नव्हता, पण स्ट्रॉंग होता खूप. तर तुम्हाला जर कसली एलर्जी असेल तर परत एकदा सांगते, जर तुम्हाला हातांना किंवा कसली एलर्जी असेल तर तुम्ही ना हे करा, मला असं वाटतं ना मास्क लावून आणि हातामध्ये ग्लोव्ज घालूनच तुम्ही हे वापरा. मी वापरलं, माझ्या हातांना तर प्रॉब्लेमच झाला तेव्हा, पण आहे ना लिक्विडही बरोबर नाही बघा, सगळं काळं निघलं. पण बघा बाजूची जी कोटिंग आहे, जी तांब्याची कोटिंग असते देवाची ताकची, तर ना ती कोटिंगच गायब झालेली होती. ती कोटिंगच मला दिसत नाही आहे. त्याच्यामुळं ना मी ते लिक्विड बाजूलाच ठेवलं. आणि नंतर मग मी काय केलं, सरळ साधी सोपी जी घरची पद्धत आहे तीच वापरली. पितांबरी घेतलं आणि पितांबरीने देव घासून काढले. तर तुम्हाला कसं वाटलं म्हणजे माझा हे तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओमधलं म्हणजे सांगितलं आहे ते तुम्हाला जसं पटन तसं. तर पटण्याचं काही नाही, एवढंच की लिक्विड देव साफ वगैरे होत होते, पण ना ते व्यवस्थित होत नव्हते. पावडर कोटिंग असं वाटत होतं केमिकल असल्यामुळं ना, तर मला काय ते जमलंच नाही. म्हणजे परत मी यूजच करणार नाही, बॉटल तशीच ठेवून दिलेली आहे.
तुमचं पण मला रिॲक्शन नक्की सांगा, कोणी जर वापरत असेल हे हे लिक्विड देवांसाठी किंवा कशासाठीही, तर मला नक्कीच तुमचं रिॲक्शन सांगा. म्हणजे मलाही कळन की मग किंवा माझ्याकडनं काय प्रॉब्लेम झाला किंवा मी व्यवस्थित भेटलं नाही किंवा काय. बॉटल तर तुम्हाला मी सुरुवातीला दाखवलीच होती. ते बघा, मी ते लिक्विडनीच साफ करत आहे. पाठचं एकदम क्लिअर होत आहे, पण ते जेवढं क्लिअर होत होतं ना तेवढं ते एकदम व्हाईट व्हाईट पडत होतं. क्लिअर तर होत होतं पण व्हाईट व्हाईटही पडत होतं, त्याच्यामुळं थोडी काळजी वाटत होती. तर मी 2-3च साफ केले देव. नंतर मी ह्यानेच बघा इथं ना हातात धक्का लागला, तर इथं बघा 2-3च देव साफ केले. नंतर मी पितांबरीने साफ केले आणि पुढं तुम्हाला दाखवलेलं आहे पूर्ण देव वगैरे सर्व ना मंदिरातलं देव, घंटी, परत सगळं दिवे वगैरे सर्व ना पितांबरीने साफ केले. खूप गोंधळ झाला, खूप उशीरही झाला, कारण आपण कुठली गोष्ट करायला घेतो आणि ती मग जसं ठरवतो तसं त्या प्रकारे होत नाही ना, त्यावेळेस मग खूप गोंधळ आणि खूप उशीर. आणि एकतर पहिलेच मी ना उशिराच देव साफ करायला घेतलेले, संध्याकाळच्या वेळेस घेतले. तर अंदाजाने घेतले की या वेळेत आपलं पटकन होऊन जाईन, आता लिक्विड आहे तर अगदी 5 ते 10 मिनटं पण लागणार नाही असा विचार केला. पण बापरे, मला त्यासाठीच मला असं वाटतं ना भरपूर वेळ लागला, भरपूर तास लागला. पुढं मी सांगितलेलंच आहे मला किती वेळ लागला, किती तास लागले ते, कारण सगळं डबल डबल कामं झाले, इकडून तिकडून तिकडून इकडून हे ते, त्याच्यामुळं ना खूपच. आणि हात बघू शकताय माझे, मी हात पण पुसत होते, कारण हाताला जसजसं ते हाताला पण लागत होतं तसं तसं हातांना पण प्रॉब्लेम होत होता. हात पण काळे पडले असं डाग. आणि भांड्याला लागलं ना, स्टीलच्या बघा ताटाला लागलं, दुसऱ्या ताटाला लागलं, लादीवरही असं थोडं वेगळंच हे होत होतं. आणि भांड्याला पण लागलं, भांड्याला तर वेगळाच हे झालं होतं, थोडासा कलर तेवढ्यापुरता, पण नंतर घासल्यावर गेला, घासल्यावर पण नाही गेला, थोडं जास्तच घासायला लागले स्टीलचं भांडे ताटा मला. तर हे बघू शकताय देवाला बघा कशी एकदम व्यवस्थित निघले पण नाही आणि काळपट पण वाटतायत आणि पावडर असं एकदम हे बघा पाण्यात पण टाकलं तर एकदम चिकट चिकट वाटत आहे. तर मला काही जमलंच नाही. मग मी काय केलं, पितांबरी घेतली आणि पितांबरीने घासून टाकलं. तर इथं बघू शकता मी ना पितांबरी घेतलेली आहे.
तर मैत्रिणींनो, दिवाबत्ती वगैरे झालेली आहे. सकाळच्या वेळेस नाही तर संध्याकाळच्या वेळेस मी आज देव साफ केले. सकाळी काही वेळेस नाही भेटला. आणि मी ते लिक्विड आणलं होतं, यूट्यूबला बघितलं होतं भरपूर जणांचे, हो भरपूर ताईंचे व्हिडिओ बघितले होते. हां, भरपूर भरपूर ताईंचे व्हिडिओ बघितलेले. रुपेरी जे लिक्विड येतं ते म्हणजे देव वगैरे साफ करायला चांगलं म्हणजे आहे ते. तर मी पण त्यांना आणायला सांगितलेलं, त्यांनी आणलं. तर मी आज मग सकाळी टाईम नाही भेटला तर म्हणले चला संध्याकाळच्या वेळेस देव साफ करूया त्याने. तर कापूसने वगैरे मी व्हिडिओ तुम्हाला दाखवलाच आहे. आणि देव पण खूप म्हणजे काळे झाले होते, कारण भरपूर दिवस झाले ना, अडचण वगैरे पण असल्यामुळं देवाला हात वगैरे नव्हता लावला. म्हणजे देव सहसा ना मीच साफ वगैरे करते मंदिर वगैरे, ते सहसा त्यांना टाईम नसतो तेवढा, कारण सकाळचं करणं म्हटलं का खूप एक किंवा दोन तास तरी जातं एवढं सगळं देव वगैरे काढून साफ करून, सगळं देवांना आंघोळ घालून मंदिर वगैरे साफ करून आता 2 तास लागतातच कसे पण म्हटलं तरी. आणि मग त्यांना तर तेवढा टाईम नसतो, देव वगैरे सर्व मला साफ करायला लागतं, तर मला पण करायचं नव्हतं म्हणून मग खूपच तुम्ही बघितलं खूप काळे झाले होते आणि वरची पूर्ण कोटिंग काळी झाली होती खूप अशी. तर मी तर लिक्विडने साफ केलं, निघत होते, तुम्हाला दाखवून निघत पण होते, पण माझे हात पण खूप असे ना खराब झाले, म्हणजे ते केमिकलच आहे एक प्रकारचं. तर हात पण असे बघा कसे झालेत, थोडे खराब सारखेच झालेत, म्हणजे मला असं एकदम खरखर वाटायला लागले हात. आणि इथं थोडंसं ना काहीतरी मला असं वाटतं लागलं बिगलं असं तिथं जळजळ व्हायला लागली हाताला माझ्या. तर मी लगेच हात धुतले, साबणाने हात धुतले आणि ते केमिकल जे आहे ते मी नाही लावलं, ते बाजूला ठेवलं. आणि पित्तांबरीने सरळ साध्या सोप्या पद्धतीने पितांबरीनेच मी देव साफ केले आणि ते लिक्विड आहे ते बाजूला ठेवलं. म्हणले नको उगाच हातांना काहीतरी व्हायचं आणि देवांनाही काहीतरी व्हायचं. मला भीती वाटायला लागली, देवांची काळजी वाटायला लागली. कारण मी जेव्हा त्यांनी कॉटननी लिक्विड टाकून ते जेव्हा पुसून घेतले, साफ केले, तेव्हा निघत तर होते, देव स्वच्छ झाले, पण त्याच्यावरती ना असं पावडर टाईप असं कोटिंग आली पूर्ण असे ना, म्हणजे असं एकदम खरखर पण नाही, स्मूथ पण नाही, एकदम जसं आपण वेगळंच कोटिंग, मला पण समजलं नाही काय असं आहे. तर तशा प्रकारे ताईनं कोटिंग आली. तर मग मी काय केलं, तुम्हाला दाखवलं पण बघा मी पुढं अगोदरच. आणि नंतर मग मी काय केलं, धुतल्यावरती पण आहे ना असं चिकटपणा लागत होता हाताला पण आणि देव म्हणजे देव पण तसेच लागत होते. तर मी पितांबरीने सरळ सोपी पद्धत केली, जी आपली घरगुती पद्धत आहे. पितांबरीने देव सर्व साफ केले आणि मग त्यातच मला खूप उशीर गेला. अगोदरच मी म्हणजे देव उद्या साफ करणार होते, पण म्हणले चला तर आज टाईम आहे करावं, पण भरपूर असा मला वेळ गेला. भरपूर म्हणजे भरपूर 2 तास, तुम्हाला सांगितलं 2 तास जातात, मला 2 तासाहूनही वर वेळ गेला. कारण की मी पहिलं तसा प्रयोग केला, नंतर मग असा, त्याच्यामुळे ना खूपच गडबड झाली. मग दिवाबत्ती करायला पण खूप टाईम झालेला आहे. म्हणजे मगाशीच झाली दिवाबत्ती, तर म्हणले आता व्हिडिओ शूट करते. दिवाबत्ती वगैरे झाली आणि कापूर वगैरे घरामध्ये लावला, दारामध्ये लावला आणि धूप लावायचं विसरले होते. तर मी आता धूप लावलं म्हणून तुम्हाला धूर धूर दिसत असेल, तर धूप लावलेला आहे. आणि केस धुतले होते आज, तर म्हणजे दुपारी धुतले केस, तर फणी वगैरे काही केली नाही, असेच फक्त वल्लेच केस होते, तर मी असेच क्लिप लावलेला आहे. त्यामुळे तुम्हाला केस असे दिसत असताना धूर दिसतोय, तर धूप लावलेला आहे. आणि छोटासा व्हिडिओ आज बनवला होता, हेच तुम्हाला दाखवायचं होतं मला, हेच रिव्ह्यू द्यायचं होतं, म्हणजे व्हिडिओ दाखवायचं होतं की आपले देव कसे स्वच्छ करायचे पटकन आणि हातही काळे न करता. पण झालं असं, जे आणलं होतं त्याने काय देव स्वच्छ निघलेच नाही, म्हणजे देव स्वच्छ निघले पण त्याची शाईन गेली, एकदम अशी पावडर टाईप आली त्याच्यामध्ये आणि शाईन गेली. तर माहीत नाही मला कसं भेटलं कसं नाही, पण तुम्हाला बॉटल पण मी अगोदर दाखवली, रुपेरी असं नाव आहे, तीच बॉटल आहे. मी जे बघितली त्या स्क्रीनशॉट काढून घेतलेला व्हिडिओमधून आणि तीच बॉटल आहे, तीच मी आणली होती त्यांनी. छोटी बॉटल 100 रुपयाच्या आसपास आहे ती, मागे पुढे काय असेल का त्यांनी आणली होती. आणि देवाचे जे सामान भेटतं सगळं तिथूनच त्यांनी आणली होती. त्यांना सांगून ते बोलले हा हे घेऊन जा, पण असा प्रॉब्लेम झाला. आणि हाताला लागलं, पण हाताला पण थोडंसं हे होत होतं, त्रास होत होता. आणि देव तर तुम्हाला सांगितलं, देवाची एकदम शाईनच गेली होती, व्हाईट व्हाईट पडले होते. जे बाजूचं जे असतं ना, बाजूची जी पट्टी तांब्याची, ती पट्टी दिसतच नव्हती, म्हणजे तांब्याची आहे म्हणून व्हाईट पडली होती पूर्ण. ज्यावेळेस पितांबरीने मी घासले परत, त्यावेळेस देवाची जी म्हणजे शाईन आहे, जे ते म्हणजे जे आहे जसं जसे देव आहेत तसेच मला भेटले. तर मग मी खुश झाले, कारण की ते लावल्यावर ते लिक्विड मीही घाबरले की देवांना काय झालं म्हणले, बरोबर वाटलं नाही मलाच की काय झालं लिक्विड कसं आहे कसं नाही हातांनाही, त्याच्यामुळं मी बाजूला ठेवलं आणि मग पितांबरीने साफ केलं. तर मी माझा अनुभव सांगितला.
कसा वाटला माझा अनुभव? तुम्ही जर यूज करत असाल तर मला नक्की सांगा काय कसं, कारण मला काहीच कळालं नाही आहे त्याचं. कारण की भरपूर ताईंचे व्हिडिओ बघितले, त्याच्यामध्ये त्यांचं व्यवस्थित झालं, माझं असं कसं झालं माहीत नाही. चला तर असं इथंच व्हिडिओला एंड करते. छोटासा व्हिडिओ माझ्या ताईंसाठी, मैत्रिणींसाठी बनवला होता. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. असेच नवीन नवीन छान छान व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग भेटूया परत एकदा छान छान नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.